महिलांसाठी शासन विविध योजना राबवत असते. सध्या महिला व बालकल्याण विभागामार्फत महिलांसाठी पिठाची गिरणी, शिलाई मशीन, तेल घाणा, सोलर वॉटर हीटर पुरवणे सध्या सुरू आहेत. या संदर्भात अर्ज मागवणे देखील सुरू झाले आहेत. या संदर्भात अर्ज कसा करायचा व त्यासाठी डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. या योजनेसाठी अर्ज करताना जो तुम्हाला अर्ज जोडायचा आहे त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून घ्या. तर आपण पाहूया की अर्ज सोबत कोणते कागदपत्र आपल्याला जोडायचे आहेत. अनुसूचित जाती जमातीमध्ये मोडत असल्याबाबतचा सक्षम प्राधिकाऱ्यांचा जातींचा दाखला लागणार आहे. पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड किंवा उत्पन्नाचा दाखला 1,20,000च्या आतील असल्याचा सक्षम प्राधिकाऱ्यांचा उत्पन्नाचा दाखला देखील लागणार आहे. आधार कार्डाशी जोडलेले बँक पासबुकची छायांकित प्रत सोबत जोडावी लागणार आहे. सादर योजनेने अंतर्गत लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना योजनेचा उपयोगिता प्रमाणपत्र व फलश्रुती अहवाल देणे बंधनकारक राहील. ग्रामसभेद्वारे लाभार्थी निवड झालेला ठराव देखील आपल्यासोबत जोडायचा आहे. अन्य योजनाचा लाभ घेतला नसल्याबाबतचा स्वयं घोषणापत्र देखील आपल्यासोबत जोडायचं आहे. सर्व कागदपत्र आपल्याला काढून ठेवायचे आहेत व जो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे अर्ज, तो अर्ज आपल्याला डाउनलोड करून तो अर्ज भरून व्यवस्थितरित्या आपल्या डॉक्युमेंटसोबत जोडून हा अर्ज आपल्याला महिला व बाल कल्याण विभागामध्ये जमा करायचा आहे. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल व तुम्ही या योजनेसाठी पात्र होताल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तसेच शेतकऱ्यांसंबंधात नवनवीन व्हिडिओ, योजनाचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.